सावो इंटरनॅशनल फाऊंडेशन अंबरनाथ यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने अंबरनाथ नगरपालिकेच्या बेघर निवारा केंद्र, संजयनगर रोड, अंबरनाथ येथील वृद्धाश्रमात संविधान ग्रंथ भेट व कार्यकर्त्यांना प्रमाणपत्र वाटून बेघर निवारा केंद्रात अन्नदान, शीतपेय व विविध फळांचे वाटप करण्यात आले. बेघर निवाऱ्यातील सर्व नागरिक, कर्मचारी व सावो इंटरनॅशनल फाउंडेशनचे पदाधिकाऱ्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. सावो इंटरनॅशनल फाउंडेशनचे अध्यक्ष शरद जावळे साहेब आणि संचालिका सौ अनिता जावळे यांनी कार्यक्रमास आलेल्या प्रमुख पाहुणे म्हणून माननीय कैलास भंडलकर साहेब, अध्यक्ष, भटके विमुक्त हक्क परिषद, महाराष्ट्र राज्य, माननीय कमलाकर सूर्यवंशी, संपादक, अंबरनाथ टाइम्स व ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, माननीय राहुल हंडोरे साहेब, अध्यक्ष, डॉक्टर BR Ambedkar प्रतिष्ठान, माननीय राजेंद्र गायकवाड साहेब, सहाय्यक आयुक्त विक्रीकर अधिकारी, निखिल चौधरी, शिवसेना युवा सदस्य, महाराष्ट्र राज्य कोर कमिटी, तसेच प्रमुख उपस्थितीत सौ नविता नाईक, कोल्हापूर जेल जिल्हा कार्यालय, विनोद भुजबळ, ST महामंडळ, ॲडव्होकेट शैलेश पगारे, मुंबई हायकोर्ट, सौ मधु भुजबळ, पाटबंधारे विभाग इत्यादी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत केले. नंतर सर्व मान्यवरांनी बाबासाहेबांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यवाहक म्हणून ओमकार जावळे, अभि भुजबळ, अनंत चक्रनारायण, संवाद बोदडे, जय भुजबळ यांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी सामाजिक पुरस्कार व पारितोषिकही वाटण्यात आले. तसेच प्रेसिडेन्सी लॉ कॉलेजचे विद्यार्थी वैभवी जावळे, चेतना हाते, श्रद्धा वाबळे, कपिल मोरे, रत्नदीप मोरे यांचा विशेष सन्मान करून सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. उपस्थित गौरव जावळे, कुसुम भोंग, मंदाकिनी भोंग, दीपा जावळे आणि संस्थेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेघर निवारा केंद्राचे व्यवस्थापक महादेव भारती यांचा संविधान ग्रंथ आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभवी जावळे आणि श्रद्धा वाबळे यांनी केले. तर आलेल्या सर्व मान्यवरांनी संस्थेचे अध्यक्ष श्री शरद जावळे साहेब यांचे मनापासून कौतुक केले. बेघर निवारा केंद्र आंबेडकर जयंती साजरी करून आगळावेगळा पायंडा जगासमोर पाडला. संस्थेतर्फे महिला प्रशिक्षण, महिला सक्षमीकरण, शिलाई काम, महिला व बालविकास यांच्यावर संस्था चांगल्या प्रकारे काम करत आहे हे दिसून आले. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या संस्थेचा आढावा लोकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न राहील. अशी सेवा घडत जावो यासाठी सर्व मान्यवरांनी संस्थेला शुभेच्छा दिल्या. तर आश्रमातील वृद्ध लोकांच्या मनोरंजनासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारी गाणी नविता नाईक, मधु भुजबळ, चेतना हाते, विनोद भुजबळ यांनी विविध सुरेल आवाजात गायली. या दिवशी बेघर निवारा केंद्रामध्ये सर्वांना सकाळी ज्यूस, दुपारी जेवण आणि नंतर फळे वाटप केली.
आश्रमातील वृद्ध लोकांशी संस्थेचे अध्यक्ष शरद जावळे आणि संचालिका सौ अनिता जावळे यांनी संवाद साधला व सर्वांचे आभार मानले.